काहीच मी आता चाललोय जुमापट्टीला, आता जेवतो, घरी आले जेवायला काय आहे बघतो, चिकन केलं वाटतं काहीतरी, जेवतो ना डायरेक्ट तुम्हाला गाडीत गेले भेटतो.
हॅलो गाईज, आज तर आम्ही जुमापट्टीचा प्लॅन कॅन्सल करून एकविरेला चाललेलो आहोत. एवढंच बोलणार आहे.
स्पॉन्सर आहे वैभव लोबिया.
तर काहीच स्पॉन्सर वैभव लोबी.
आता खाण्याचा खर्च आहे ना, लोबी करतोय.
गाईज
तर काहीच एक विषय झाला, आम्ही चालले, मला सांगितलं जुमापट्टीला जायचे, मी आलो जुमापट्टीच्या तयारीने, आता बोलतात एकविराला जायचे. आता आम्ही जाऊ एकविराला, डायरेक्ट तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो.
यार मी पकडतो ना यार.
बसाल बॅगला. आता आम्ही चाललो एकविरेला, तर तुम्ही बघा शेवटपर्यंत कशी मजा करतो आम्ही.
आमचं अमित शेट आता चेंज करायला चाललेले आहेत. हा, आफ्टर चेंज.
बोल बोल चल तुझा का तुझा
चालेल, तर आम्ही पण आता निघतो, माझी पण इच्छा आहे असंच जायची, तुम्हाला डायरेक्ट पुढे गेल्यावर भेटतो.
आज मी पण चेंज करतोय आता. बाय गाईज.
तर गाईच हा माझा मित्र आहे, दादा आहे माझा वैभव.
हा भाऊ आहे माझा, छोटा भाऊ आहे, ठीक आहे.
हा
उंची थोडीशी माझी कमी आहे पण it's okay.
मी पण आहे Guys, मी पण आहे
हा माझा मोठा भाऊ आहे, it's okay. पण गाईज तर बघा तुम्ही त्याला.
बघा.
हा दादा, आमचा दादाचा बर्थडे आज. हॅपी बर्थडे दादा.
हॅपी बर्थडे दादा.
Thank you. हा, माझ्यापेक्षा वयाने कमी आहे पण it's okay.
दादाच्या बर्थडे निमित्त आम्ही एकविरेला चाललो, दादाचा बर्थडे म्हणून चाललो
एकविरेला चाललोय गाईज.
आणि दादा पूर्ण स्पॉन्सरशिप दादा करणार आहे,
आम्ही एकवीर. दादा का
येस गाईज, आता स्पॉन्सरशिप मी माझी त्याला दिलेली आहे.
सर्व खर्च दादा करणार आहे.
ठीक आहे, ओके गाईज.
आम्ही चाललो एकविरेला. मंडेल दाखव आपली किती नाही.
माझ्याकडे तरी द्या तरी काय. ऋतिक, अरे तू काय आहे, ब्लॉगर नाही ह्यो बघ काय तू मिनी ब्लॉगर आहे ह्यो.
सीएनजी टाकले आताच.
तुझ्या मागच निघलो होतो म्हणतो मी, मला याचा होता म्हणतो रुपयाचा.
कोण?
हॅलो, ज्याला यायचा असतो ना त्याला 10 वेळा बोलून पण तू नाही आला.
तर गाईज रुपेश दा मागा लागलाय.
गाईज आम्ही चाललो.
गाईज मी गाडी चालवते, मी गाडी शिकलो चालवायला.
गाईज मावशीचा पोऱ्या,
मावशीचा पोर आहे इकडे माग, मावशीचा पोर आहे.
मावशीचा पोऱ्या इकडे. आजी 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 आजी
मावशी हात करते, आजी हात करते, आजी हात करते, आजीची सून असते.
गाईज, सो आम्ही आज लोणावळ्याला चाललोय, एकविरेला, Karla बेसिकली. आणि माझे मित्र केतन, ऋतिक, आकाश, अमित आणि चिराग. चिरागचा आज बेसिकली बर्थडे आहे म्हणून आम्ही एकविरेला चाललोय. आणि जाऊ दे, तुम्हाला काय दुसऱ्या गोष्टी दाखवत नाही. माझा आवाज येतो ना?
येते येते.
अरे यार, मला काहीतरी बोलतो.
हाय गाईज, गाईज वैभव दादा काय बोलते?
गाईज आम्ही इथे आलेलो आहेत. कोणता एरिया आता? लोकेशन कोणतं आहे? स्पॉट
आकाश स्पोर्ट सांगायला कोणतं आहे?
स्पॉट कोणता आहे?
Monkey point. Monkey point, monkey point.
Monkey point.
काय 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 ना, पाणी पण चालूच आहे. फाईल चालू करेक्ट काम आहे. गाई शूट चालू आहे आता आमचा, शूटिंग चालू आहे आता आमचं.
काही शूटिंग चालू आहे इथं. केतनने ऑर्डर दिली मक्याची.
मक्का लेलो मक्का.
केतन मका 120 में 3, 120 में 3.
पाणी पडतोय,
80 नाही 50.
याच्यात एक येते, याच्यात कसला माझ्या तुझ्या मावशीच्या
तर काहीच भाव वाढला.
पाणी पडतोय आता ना.
अरे बांधलो तिला. तर काहीच ए देशील ढकलून ज्या आयला.
जाऊ दे, एक कमी होईल. चार पोर आहेत, पुढच्या वर्षी सेलिब्रेट करायचे रे.
दोन काय कामाचे नाही.
आई माऊलीचा
केली उदो उदो.
आता मी पोहोचलो आता
आणि आता आम्ही फायनली पोहोचलो. 2 तासाचा प्रवास केला आम्ही. आता आम्ही पोहोचलो. कोचिंग का काम आहे डायरेक्ट कोचिंग. हा हा
आवाज कट कर रे बाबा.
आम्ही पोहोचलो यार.
बोल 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 बोल, काय बोलायचे बोल.
फायनली आम्ही एकविरेला पोहोचलोय. Hi guys, माझे काळजाचे तुकडे पण माझ्या बरोबर
डाव्या इच्छा का उजव्या इच्छा काल तुकडे त्या कोणता
इथले गाईज, इथले
काहीच आता डायरेक्ट तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो. तुम्ही फक्त एन्जॉयमेंट बघा.
नाही तिथं मागे काय येऊ. अरे तू याला आधी काही
काय
हा तसेच व्हिडिओ घे.
बंद कर, बंद कर.
पाहू शकता गाईज, खूप जास्त ट्रॅफिक आहे.
तर गाईज लय ट्रॅफिक लागलं एकविरामध्ये आलो आम्ही कधी, लय ट्रॅफिक आहे लय. आज रविवार आहे ना, त्यामुळे ट्रॅफिक आहे. तर बघू,
रविवार असल्यामुळे ट्रॅफिक आहे गाईज. आता काय करणार आपण? आता बघू शकता तुम्ही किती टाइम झाला आपल्याला. आता आपण कधीपासून इथे थांबलो?
एक तास झाला असेल आपल्याला इथे.
पॉसिबली एक तास झाला असेल. काय तुम्ही पाहू शकता अमित, कसं वाटतं एक तास झाला आपल्याला ट्रॅफिकमध्ये?
मस्त मज्जा आली, मज्जा आली.
हे गाईज पाहू शकता तो बर्थडे बॉय बघा गाईज, हा वाला बर्थडे बॉय आहे. जो त्याच्या बाजूला बसलाय बघा. यो काकाचा मुलगा माझा, यो मावशीचा मुलगा, त्याने माझा मोबाईल घेऊन ठेवलाय गाईज. चुकीची गोष्ट आहे का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मोबाईल घेणार दुसऱ्याचा आहे का? ठीक आहे गाईज, बाय गाईज.
आम्ही फायनली पोहोचलोय आता पायथ्या मंदिराच्या इथे.
गाईज, आता आम्ही एकविरेला आलेलो आहेत आणि आम्ही आता पायऱ्या चढतोय.
नाही, पुढे आहे जराशी.
आणि आमचे मित्र सगळे पुढे आहेत, आमचे भाऊ बंधू सगळे.
पुढे.
आणि आता आम्ही किती लेट झालोय रे? बराच लेट झालो आम्ही, कारण ते ट्रॅफिक होता ना.
लय लेट झाले. 1 वाजता निघलेले घरसून, फार 5 वाजायला आलं.
हा, म्हणून. बरोबर. काय झालं?
5 वाजायला आलं.
डीम झाला.
उदो उदो आयलो. काहीच आमचं दर्शन झालंय. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. आता चाललो आतमध्ये.
तिथं आहे ना गेटच्या त्या साईडला.
आता आम्ही VIP pass घेतला.
अल्ट्रा.
VIP दर्शन केलं आम्ही.
आई माऊलीचा
उदो उदो. चला डायरेक्ट, आता डायरेक्ट तुम्हाला खालती गेले भेटतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
डायरेक्ट आम्ही VIP pass घेतला, डायरेक्ट VIP pass. मामा पण बोलेल काय काय केलंय तुम्ही. Excuse me,
काढले व्हिडिओ.
काढली काढली. काय बोलतो, आपलं दर्शन पण 5 मिनिटात झालं.
तो गाईज, आम्ही एकविरेला आलोय आणि आता आमचं दर्शन पण घेऊन झालंय. आकाश काय बोलतो? ओके एकदम.
तर आता आम्ही चाललो घरी. तर बघू कुठं पुढे थांब.
आता आम्ही जाणार फूड पार्कला. 700 रुपये देणार केतन.
केतन शेठ.
बाकीचा
किती वाला तरी मी नाही देणार.
अरे अरे बापरे.
120 रुपये बिर्याणी,
आपल्या युट्यूबच्या कस्टमर कडून कोणाकडून भेटतात का
120 रुपये
हा.
बघ.
बिर्याणी पर पर्सन. 120 120, 120, 120.
आपण खाऊ मस्त पैकी.
मी बुक राहील.
आणि लागेल येड्या बघ.
700 रुपये वरचं पैसे मी भरतो.
मी बुक राहील.
700 रुपये, 120 रुपये एक बिर्याणी आहे ना, 700 रुपये तू भर, वरचा पैसे मी भरतो. डायरेक्ट हाडाडच करतोय तो. 1700 रुपये आलं फुकट तुला, फुकट. मग ते काय तुझं होतं का?
हा तुम्हाला बुक आलं.
फुकट आलं ते.
ते द्यायला लागणार मला, मला द्यायला लागणार
700 रुपये आलं, 1700 आलं, 700 नाही द्यायला पाहिजे तुला.
1700 आलं त्याचं नाही द्यायचो.
ठीक आहे, चल. सकाळी 100 काहीच कोणाचे पैसे गेले असतील याच्याकडे या.
तर काय ज्याला 1700 रुपये कोणचं आलं?
कोणाचं तरी पडलंच मला, कोणाचं काही
हा.
तरी भेटले याला, भेटलं त्याला अकाउंटला पैसे भेटले.
माहित नाही. गुगल पे ला आलं. आता ज्याचा असतील तरी बोलू का आता माझा आहे, मी
हे मी पेन नाही केले.
आणि ते पैसे घेऊन टाका.
देणार नाही.
बंद कर ना यार.
छत्री बंद केलं मी भिजल.
डायरेक्ट एकामेकाच्या असं टाकतोय बा. चला.
चला गाईज.
मस्त मस्त नाचतात, मस्त मस्त मजा करतात. आम्ही मजा केली, आता आम्ही चाललो घरी. अरे तुम्ही जातो.